ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
मराठा आरक्षणानंतर ओबीसी समाज आक्रमक, महाराष्ट्र शासनाने काढलेला जीआर रद्द करण्याची मागणी. मराठा आरक्षणाच्या पार्श्वभूमीवर आता महाराष्ट्रातील ओबीसी समाज चांगलाच आक्रमक झाल्याचं दिसत आहे. महाराष्ट्र शासनाने मराठ्यांना ओबीसी प्रवर्गातून आरक्षण देण्यासंदर्भात जो जीआर काढला आहे तो ओबीसी समाजावर अन्यायकारक असून तो जीआर तात्काळ रद्द करावा अशी मागणी धुळ्यात ओबीसी समाजाच्या विविध संघटनांनी एकत्र येत धुळे जिल्हाधिकारी कार्यालयाच्या आवारात जोरदार निदर्शने करण्यात आली.
सगळे सोयरे किंवा सरसकट हा आरक्षणाचा निकष नसून शैक्षणिकदृष्ट्या मागास हा आरक्षणाचा निकष आहे. त्यामुळे मराठा समाज ओबीसी आरक्षणासाठी पात्र ठरत नाही. त्यामुळे ओबीसीच्या आरक्षणाला धक्का न लावता मराठा समाजाला आरक्षण द्यावे असे मागणी करता आज धुळे जिल्हा अधिकारी कार्यालयाच्या आवारात जोरदार निदर्शने करण्यात आली.